Parbhani शहरातील सागर कॉलनी, भीमा कोरेगाव नगर, सरगम कॉलनी, सम्राट नगर, तथागत नगर, अंबिका नगर, तुळजाभवानी नगर, विश्वास नगर येथील रस्त्यांची व नाल्यांची झालेली दयनीय अवस्था निदर्शनास आणून दिली. तसेच सर्व नागरिकांसमोर आयुक्तांशी बोलणे करून विविध समस्यांचे गांभीर्य मांडले. त्यावर आयुक्त धैर्यशील जाधव यांनी सर्व नागरिकांसमोर यांना प्रभाग क्रमांक 3 मध्ये विविध ठिकाणी पोलवर लाईट बसवण्यात येईल, तसेच विविध ठिकाणी मुरुम मलबा टाकून देण्यात येईल, ज्या ठिकाणी ढापे आवश्यक आहे त्या ठिकाणी ढापे टाकण्यात येतील, कचऱ्याची गाडी, फॉगिंगची गाडी नियमितपणे पाठवण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. वरील मागण्यांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर मनपा विरोधात भव्य असा निषेध मोर्चा काढणार असल्याचे नागरिकांनी यावेळी उपस्थित मनपा अधिकाऱ्यांना सांगितले.
पालिकेच्या आयुक्तांना साधारण एक महिन्यापूर्वी आपण प्रभाग क्रमांक 3 मधील साईबाबा नगर, सरगम नगर, करीमनगर, तुळजाभवानी नगर, कुशीनगर, अंबिकानगर, सम्राटनगर, सागर कॉलनी हा जो पट्टा आहे पूर्ण, या पट्ट्यामध्ये पावसाळ्यामध्ये किती दयनीय अवस्था होती याची पूर्वकल्पना दिली होती. त्याची दखल अजून काही पूर्णपणे घेतलेली नाही. या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी असं आहे की लहान मुलांना शाळेत जाताना खांद्यावर उचलून घेऊन जावं लागतं. एखादी जर गरोदर माता भगिनी असेल तर तिनं डिलिव्हरीला कसा न्यायचं, एखादा वयस्कर माणूस जर आजारी असेल तर त्याला कसं न्यायचं. आमच्यासारख्या धडधगड माणसाला देखील या ठिकाणी चालायला रस्ता राहत नाही, गुडघ्याभर पाणी असतं, घरामध्ये पाणी शिरतं आहे. तर आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आंदोलनाच्या पवित्रामध्ये होतो. या ठिकाणी आम्ही आयुक्तांना या ठिकाणी बोलवलं होतं की या परिस्थितीत गांभीर्य आपण या बघा. त्यांनी आज त्यांची पूर्ण टीम, त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांचा फोन आला की मी माझी टीम या ठिकाणी पाठवतोय. त्यांनी त्यांच्याशी संलग्न सर्व शाखा अभियंता असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे इंजिनियर असतील, शाखा प्रमुख असतील, त्यांना इथं पाठवलं. त्यांनी आज या ठिकाणी पाहणी केली. सर्व रस्ते आम्ही त्यांना या ठिकाणचे दाखवलेले आहेत की बऱ्याचशा ठिकाणी पोलवर अजून लाईट बंद आहेत, काही ठिकाणी लाईटच नाही आहेत. रस्त्यावरती मुरुम मलबा टाकणं गरजेचं आहे. फॉगिंगची गाडी इकडं देणे येणे, फॉगिंग होणं गरजेचं आहे, जेणेकरून मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, टायफॉईडचा प्रादुर्भाव रोखता येईल. तसंच कचरा गाडी जी आहे ती रोज या ठिकाणी येत नाही, ती सुद्धा रोज आली पाहिजे. जो मोठा नाला आहे करीमनगरपर्यंत गेलेला, त्याच्यामध्ये मोठी पोकळं लावून तो पूर्ण गाळ काढून न्यायला पाहिजे. या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आता त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला 2 दिवसाचा वेळ मागितलेला आहे. आम्ही सर्वजण नागरिक त्यांच्यावरती विश्वास ठेवून आहोत की कमीत कमी या 2-4 दिवसात तरी आम्हाला काहीतरी या ठिकाणी बदल दिसेल आणि जर तसं काही झालं नाही तर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणून प्रभाग क्रमांक 3 मधून पूर्ण महाराष्ट्राने दखल घेतली जाईल, असं एक आगळंवेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.